हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आज मी जास्त तुमच्याशी डेली रुटीन नाही शेअर करणार आहे. माझा स्वयंपाक चालला होता आणि एक परीच्या पप्पांची इस्त्री करायची चालली होती परीच्या शाळेसाठी. आता तिला आता शाळेमध्ये म्हणजे गॅदरिंगसाठी तिला व्हाईट कलरची साडी आणि साऊथ इंडियन असा लुक बनवायचा होता. तर त्या लुकसाठी तिला व्हाईट पूर्ण कलरची साडी हवी होती आणि मी आता साडी माझ्याकडे होती म्हणून एक छान झालं. का तर परत परत सगळं घे घेण्यासाठी खूप मेहनत होती आणि इकडे तिकडे जावं लागतं. पण माझ्याकडे साडी होती त्यामुळे ते एक टेन्शन कमी होतं. आणि आम्ही आता तिथं पोचलो होतो. संध्याकाळचा टायमिंग झाला होता. का तर दिवसभर तिच्या आवरण्यातच वेळ गेला, प्रत्येक गोष्ट सगळं सिलेक्ट करण्यात. आणि मग आम्ही तिथं पोचलो. त्यानंतर परीच्या मैत्रिणी आल्या होत्या. परी परीच्या मैत्रिणी बऱ्याचशा होत्या, पण आता सध्या तर दोघीजणीच इथे दिसल्या तिला. आणि त्यानंतर त्याचे फोटोशूट झाले आणि बऱ्याचशा मैत्रिणी होत्या परीच्या. तुम्हाला मी बाकीच्या माझ्या गाण्यामध्ये दाखवेलच. आणि आता त्यानंतर तिथं अवधूत गांधी असे ते गायक आले होते. तर त्यांचेही छान असं गाणं होतं. त्यांनी तर दोन तीन गाणे अशी मस्त गाऊन दाखवली तिथं. तर खरंच खूप छान वाटलं होतं. आणि गॅदरिंगमध्ये खूप छान अशा छान छोट्या छोट्या मुली पण किती सुंदर दिसत होत्या ना, ते पाहायला खरंच खूप मजा आली. आणि हे सर जे आहेत हे अवधूत गांधी आहेत आणि त्यांची छान अशी शिवाजी महाराजांवरती गाणी वगैरे आहेत. तर त्यांनी छान गाणं गायलं वगैरे. आणि त्यानंतर बरीचशी गाण्यांचा म्हणजे परफॉर्मन्स राहिले होते मुलांचे. पण खरंच येण्यासाठी खूप.
दीदीकडे बघ, दीदी लय भूक लागलेली. ती मग ती घरी जायचं आहे का ना.
परीची जी मैत्रीण होती त्या मैत्रिणीच्या आई आहेत, त्या आई आणि बहिणी आहेत. तर त्यांची माझी ओळख झाली म्हणजे गॅदरिंगमध्येच, का तर जास्त असं ओळख होत नाही आमची, जास्त म्हणजे भेटही होत नाही. तर त्यावेळेसच आमची दोघींची भेट झाली आणि छान अशी ओळख झाली. त्याही खूप ताई छान आहेत. आणि आता तुम्हाला we video जी दाखवते मी, तर मी शूट केलं होतं आणि त्याला मग कॉपीराईट येतं, त्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे. आणि तुम्हाला जे ओरिजिनल व्हिडिओ येईल ते मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच तुम्हाला देईल. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा किंवा त्याच्या त्याच्यावर ती व्हिडिओ मी दुसरा बनवेल, तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर परीचा डान्स तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जी समोर आहे आणि वेणी पुढं जी आहे ती आपली परिणीती आहे. तर तिचा डान्स कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तिचा मेकअपही कसा झाला तो, तिचा मेकअप मीच केला होता आणि छान अशी दिसत होती परी. तर आल्यानंतर खूप उशीर झाला होता, तर एक वाजले होते बघा ये येण्यासाठी. तिकडनं बारा वाजता गॅदरिंग संपलं आणि घरी येऊन बस बसल्यानंतर एक वाजले होते. तर कपडे अजून तिने चेंज नव्हती केली, मी कपडे वगैरे चेंज केली. आणि परीचा ब्लाऊज शिवलेला पहा, डिझाईन वगैरे खरंच खूप छान वाटते आणि तिलाही आवडला तो ब्लाऊज शिवलेला. तर तिच्या आवडीनुसारच मी शिवला होता. तर ब्लाऊजही कसा वाटला आणि ब्लॉगही कसा झाला तोही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या परीच्या मैत्रिणी आहेत तर नक्की सांगा कशा वाटला. सर्व मैत्रिणींचे फोटो वगैरे कसे आले तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग कसा वाटला तोही सांगा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.